एका काकासी सात ऋषी तावती अत्र पश्यति न जलम तत्र पश्यति न जलम सा भ्रमति सा एकं घटं पश्यति किन्तु जलं सा चिन्तयति किं करोमि तु एवं करोमि सा पाषाण खंडान घटे क्षिपति जलम उदवागच्छति अनन्तरं सा उडे ते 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 बघतोस का पाया पड, बघतोस का पाया पड, बघतोस का पाया पड, बघतोस का पाया पड, पावर माझी अशी साऱ्या जगात माझा ठसा, सुपरमॅन बॅटमॅन माझ्या पुढ्यात आहे फिका, आयर्न मॅनचा सुपर डुपर सूट माझ्या पुढ्यात भंगार, अरे नजरेत माझ्या पाहू नको माझ्या डोळ्यात आहे अंगार, मारुतात्मज मेरा नाम बनना सुपर हीरो मेरा काम, बघतोस का पाय पड, बघतोस का पाय पड, बघतोस का पाय पड, बघतोस का पाय पड, एवढंच आहे.